इतक्या घाण शिव्या त्या ताईंना दिलेल्या आहे, मारायच्या धमक्या ती बाई देते. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, उद्या नक्की वाजवेल, उद्या नक्की माझ्या हाती आलेली आहे. त्या केसला मी अगदी पूर्णत्वाला नेणार आहे. जी तळेगावची केस आहे, मी वारंवार सांगते की मारवाडी फॅमिली आहे पुढं आणि हे आपला मराठ्यांचा मुलगा आहे. त्या मुलाचं प्रेम आहे त्या मुलीवर, परंतु मुलीच्या बापाचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही आमच्या जातीचे नाहीयेत, त्यामुळे आम्हाला तुम्हाला द्यायचं नाही. आणि आम्ही म्हणजे त्या पोरीच्या बापाचं म्हणणं आहे आम्ही फार श्रीमंत आहे, गडगंज श्रीमंत आहे. हे गाववाले आहेत तिथले तळेगावचे, हे सुद्धा श्रीमंत आहे. वडिलोपार्जित त्यांची ही प्रॉपर्टी आहे, तेही काही कमी नाहीये. तर ज्या पद्धतीमध्ये त्यांनी जी काय त्या मारवाड्याने जी काही खेळी लावली ना ज्या पद्धतीत, तर त्याला मला या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान द्यायचंय की मी कायदेशीररित्या चालली आहे आणि मी कायदेशीररित्याच सर्व काही करेन. परंतु तुम्ही लोकांनी जे काही लावलंय ना सकाळचं त्या पोराच्या आईला फोन करणं, कुणाच्या तरी थ्रू निरोप देणं, कुणाच्या तरी थ्रू, मला सांगा कोण तो मुलगा फोन करतोय त्या पोराच्या आईला? तळेगावचा एक जिमवाला मुलगा फोन करतो मुलाच्या आईला आणि सांगतोय की माझ्याकडे बापू भेगडे आले होते, माझ्याकडे सुनील अण्णा आले होते आणि मला ती लोक सांगत होते की ह्यांना समजावून सांग कारण हे तुझ्या कॉन्टॅक्ट मधले. सुनील अण्णा आणि बापू भेगडे तुझ्याकडे यायला तू एवढा मोठा लागून गेला का रे? तू कोण आहे रे भाई? भाई तू कोण आहे बता भाई, तू मेरे को कोण आहे तू? सुनील अण्णा आणि बापू भेगडे. उद्या मी लावते सुनील अण्णाला फोन, तुम्ही याच्या घरी गेले, हा हाय तरी कोण एवढा मोठा भाई, आम्हाला पण कळायला पाहिजे ना. जिम ट्रेनर तू सुनील अण्णांचा आणि बापू बेगडेचा सुद्धा अपमान केलेला इथं. कोण आहेत ती माणसं तुझ्या घरी येतील तुला सांगायला? तू म्हणतो सगळी माणसं ती माझ्या घरी आलेत. त्या ज्या ताई आहेत ना त्यांच्यासोबत मी होते, तुझा फोन आला त्यावेळेला, आणि मी ऐकत होते सगळे आणि मी रेकॉर्ड केलेले आहे माझ्या मोबाईलमध्ये, कारण त्यांनी स्पीकर ऑन केलेला होता. लक्षात घे, तुम्ही लोकांनी त्या बाईला जे हँग करणं लावलं ना ती हँग होणार नाही, कारण संगीता वानखेडे तिच्या सोबत आहे आणि संगीता वानखेडे सोबत आहे म्हणजे कायदा सोबत आहे. मी बेकायदेशीररित्या काहीच करत नसते, लक्षात ठेवा. मी बेकायदेशीररित्या काहीही करत नसते. मी संविधानाला मानणारी बाई आहे आणि संविधानाला धरून मी सगळी कामं करत असते, लक्षात ठेव. त्या बाईला त्रास द्यायचा नाही. तुम्ही लोकांनी ज्यांची ज्यांची नावं घेतली ना की हे मारू शकतात, ते मारू शकतात, ते मारू शकतात, ते ओके, कोण मारू शकतं ते बघूयात आता, कोण मारणार आहे त्यांना. ते पण कमी नाही येत रे, <laughs> ते पण गाववाले. काय राव, त्या मुलीच्या आईचं रेकॉर्डिंग जर ऐकलं ना तर महाराष्ट्र आहे ना, महाराष्ट्र पेटून उठेल की आमच्या मराठ्यांच्या बाईला फोन करून ती मारवाडी बाई, मला इथं मला द्वेष नाही पांगवायचा आहे, आम्ही कुठल्या तरी विशिष्ट लोकांसारखे नाहीये जाती जातीत भांडणं लावणारे, आम्ही धर्मनिष्ठ लोक आहोत, लक्षात ठेवा. म्हणून मी शांत आहे आणि मी शांततेनं सगळं घेते. इतक्या घाण शिव्या त्या ताईंना दिलेल्या आहे, मारायच्या धमक्या ती बाई देते. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, उद्या नक्की वाजवेल, उद्या नक्की. खरं तर आमचं पत्रकार परिषद घेण्याचं चालू आहे. माझा विषय जो आहे तो पूर्णत्वाला गेल्यानंतर मी नक्कीच याच्यावर पत्रकार परिषद घेणार आहे. त्यावेळेला मी ते रेकॉर्डिंग वाजवणं, रेकॉर्डिंग पत्रकारांना देणार आहे, पत्रकारांच्या समोर वाजवणार आहे की ही कोणती पद्धत धमक्या द्यायची, ही कोणती पद्धत सांगा ना. प्रेम करणं, दोन मुला मुलींनी प्रेम केलं, हा गुन्हा आहे का? बरं, ते मुलगा चुकीचा असता, त्याचं घराणं चुकीचं असतं तर नक्कीच गुन्हा मी म्हटलं असतं, मी पडलेच नसते, मलाही दोन लेकी आहेत, असं मी केलंच नसतं. पण मुलगा कर्तबगार आहे, छान शिकतोय, चांगली डिग्री घेतोय, घराणं चांगलं आहे, अरे बिल्डिंगच्या बिल्डिंग आहेत त्यांच्या तळेगावमध्ये, गाववाले आहेत ते, आणि तुम्ही त्यांना धमकी देताय. तुमच्या म्हणजे मुलीच्या बंगल्याचं बांधकाम चालू होतं त्यांच्या, त्यावेळेला ह्यांच्याच घरात, यांच्याच फ्लॅटमध्ये ते राहत होते भाड्याने, आणि ते म्हणतात ह्या लोकांची लायकी नाहीये, मराठ्यांची लायकी नाहीये. अरे मराठ्यांचा इतिहास आहे, लक्षात ठेवा. इतिहास घडवणारे मराठे आहात आहेत, मराठ्यांना तुम्ही कमी समजू नका. मला पुढं काही जास्त बोलायचं नाही. तर हा माझा संदेश होता त्यांच्यासाठी.